नमस्ते माझा आपण भाऊची या ठिकाणी आलेलो आहे विशाल प्रसा सर आहेत आपले त्यांच्या प्लॉटमध्ये आज उसाची तोड आलेले आहे तर ह्या ठिकाणी आपण बघतो आहे की उसाची तोड सुरू आहे आता तर आपण पाहतोय की हे जे उसाची मोळे आहेत मोळी बघा त्यामध्ये उसाची जाडी आहे चांगली जाडी चांगली सेट झालेली आहे आणि मुळीवर मोळी ठेवलेली आहे आपल्याला जागा दिसून येते बघा आजून पाहतोय खालची मुळे या ठिकाणी वरची मुळे मुवर मुळे ठेवलेलं आहे जबरदस्त पद्धतीचा डेव्हलप झालेलं आहे आपण पाहतोय बघा मोळीवर मुळी ठेवलेली तर या ठिकाणी बघतोय आपलं अल्ट्रा गेन आहे ते वापरण्यात आलेलं आहे ह्या औसाला आपण पाहतोय अजून ऊस पूर्णपणे पडलेलं आहे जवळपास पंचेचाळीस ते सेहेचाळीस खांड्यापर्यंत हा ऊस पोचलेला आहे सेहेचाळीस खांड्यापर्यंत